विवाहित महिलेनं स्वतःच्या 2 वर्षाच्या चिमुकल्यास आपल्या पोटाला बांधले आणि गोदावरी नदीपात्रात उडी घेऊन आपल्या चिमुकल्यासह आत्महत्या केली आहे. सदरील घटना शनिवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या दुर्दैवी घटनेमध्ये दोघा मायलेकरांचा मृत्यू झालाय. पोटच्या मुलाला सोबत घेऊन विवाहितेनं आत्महत्या केल्यानं जिल्हाभर हळहळ व्यक्त होतीये. घटनास्थळी महिलेचा आधार कार्ड आणि लिहिलेली चिठ्ठी पोलिसांना आढळून आली आहे. संबंधित महिलेचा पती, सासू, सासरा फरार झाले असून त्यांच्यावरच संशय व्यक्त केला जातोय. आत्महत्या केलेल्या विवाहित महिलेचं नाव प्रतिभा भामरे असं आहे, तर 2 वर्षाच्या चिमुकल्याचं नाव माणिक असं आहे. याविषयी विस्तृत माहिती अशी की गंगाखेड तालुक्यातील खळी पुलाजवळ असलेल्या गोदावरी नदीपात्रात प्रतीक्षा भामरे या महिलेने आपल्या माणिक भामरे या 2 वर्षीय चिमुकल्यास कमरेला बांधून नदीपात्रात उडी घेतली. मागील काही दिवसात दमदार पाऊस झाल्यानं गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर पाणी आहे. पाणी जास्त असल्यानं मायलेकराचा नदीपात्रात पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गंगाखेड पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, PSI Ramgite, जमादार मुंजा वाघमारे आणि राहुल वावडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच गंगाखेड नगर परिषदेच्या अग्निशमन पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले होते.